जय महाराष्ट्र. अ, आज आपण खराडी पोलीस स्टेशन या ठिकाणी एक एक कंप्लेंट होती, तो पण सावकारी जो गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहे. जो व्यक्ती त्याचं उपजीविका भागवण्यासाठी टेलरिंगचं काम करतो दुकानाच्या बाहेर आणि अ, त्याचं नाव प्रसाद राजेंद्र सोनवणे, राहणार वाघोली. या ठिकाणी अशा व्यक्तीला त्याची फसवणूक करून अ, याच्यामध्ये काही अ, सावकारी जे व्यवसाय करतात, म्हणजे चुकीचा इलिगल व्यवसाय करतात, अशा व्यक्तींकडनं त्याला अ, छळणूक, त्रास अशा गोष्टी देऊन तो आज बेपत्ता आहे. आज दुसरा दिवस चालू आहे त्याचा बेपत्ता होऊन, तिसरा दिवस तिसरा दिवस चालू आहे. आणि त्याच्या घरचे, त्याची आई, वडील, अ, त्याचा म, बाळ, मिसेस आणि त्याचा मोठा भाऊ हे या ठिकाणी सातत्याने एक दोन दिवस येऊन यांना पोलिसांकडनंही दाद मिळाला. आणि जे चंदननगरचे जे पोलीस आहेत त्या भागातले दोन तीन, त्या पोरांना ज्यांनी व्याजाने ते पैसे दिलेले आहेत असं त्यांचं म्हणणं आहे, अशांची ती साथ देतं ते. तर ह्या गोष्टीमध्ये अ, आम्ही आता जे कोण असतील अ, याच्यामध्ये नावं दिसतात ते अ,
आडवंच करा दादा, आडवं करा. हा, असं दिसेल.
बाबूलाल पुनाराम चौधरी, अ, सुरेश पुनाराम चौधरी, गोविंद चौधरी, कुमार तांबे, मुकेश चौधरी यां म्हणजे त्यांनी तसं लिहिलं आहे, मला त्रास दिलेला आहे, मारून मारून टाकण्याची धमकी दिलेली आहे.
पुनाराम.
मी स्वतः यांना सांगितले, बाबूलाल म्हणजे ह्या लोकांनी असं हे लेटर आहे, हे आपण अ, पुढं दा स्क्रीनवर दाखवणारच आहे. तर हे त्यांनी असं पत्र लिहिलं की Rayat Maharashtra जनरल कामगार संघटना, तो गेल्या एक महिन्यापूर्वी मला भेटण्यासाठी आलं होतं की मॅम मी असं असं काम करतो, मला तुमच्याकडनं न्याय मिळवून दिला पाहिजे आणि मी असं असं याच्यामध्ये त्रासात अडकलेलो आहे. तर मी त्याला सांगितलं की तुझ्या काही गोष्टी तुझ्याकडनं ज्या गोष्टी झालेल्या आहेत त्या खऱ्या आहेत का? तर तो म्हणला की मी या सगळ्या गोष्टी सांगतो तुम्हाला, कारण मला याची पूर्ण कल्पना नव्हती, मला फसवण्यात आलेलं आहे. पण याचबरोबर आत्ता मला कळालं की तीन दिवसा अगोदर त्याच व्यक्तीचा माझा फोन झाला. तर त्या व्यक्तीने मला सांगितलं की मला सातत्याने पोलीस चौकीतनं फोन येतोय आणि मला पोलिसांकडनं धमकवण्यात येतंय. आता ते पोलीस कोणी, आता आम्ही चंदननगरच्या चौकीला जाऊन त्यांची चौकशी करणार आहोत. या ठिकाणी खराडी पोलीस स्टेशनला आलो आहोत. तर या ठिकाणी आम्ही पी आयंना पण भेटतोय आणि या ठिकाणी पोलिसांचा जो भोंगळा कारभार आहे की काल एफ आय आर हे झाली आणि एन सी पण झाली, यांना बोलावलं होतं आज. पण आत्ता आम्ही इथं आल्याच्या नंतर त्यांचं असं म्हणणं आहे की याचा प्रभारी म्हणजे ह्या चौकशी कुणाकडे, इथले स्वतः जे ए पी I Shaikh साहेब आहेत यांनाही देखील माहीत नाही की हे कुणाकडे, आणि त्यांचं नाव घेतल्यानंतर त्यांच्या त्या पोलिसांमध्येच वाद निर्माण झाला की हे माझ्याकडे केस नाही, ती माझ्याकडे केस नाही. म्हणजे याचा अर्थ काय की याच्या ह्या गुन्ह्यामध्ये नुसती माणसं आहेत का पोलिस पण आहेत, हे आता आपण पूर्ण याचा तपास लावणार आहोत. आणि त्याचबरोबर ज्या काही गोष्टी घडल्या ते हे प्रसादची मिसेस ही सविस्तर एक थोडक्यामध्ये सांगेल ती.
ते आम्ही चंदननगर चौकीमध्ये गेलो होतो सात जानेवारीला. तिथं आमची एन ओ सी लिहिण्यात आली. ते म्हणले की दोन दिवसानंतर नाही या. मग आम्हाला दोन दिवसानंतर बोलवले की सगळ्यात मग ते त्या आधी त्या लोकांनी सगळं सेटलमेंट वगैरे लावली होती पोलिसांसोबत. आम्हाला दोन ए आम्ही एन ओ सी झाले लिहून त्याच्यानंतर आम्हाला दो ते म्हणले की दोन दिवसानंतर नाही या तुम्ही. मग आम्हाला घरी पाठवलं गेलं. मग दोन दिवसानंतर ना आम्हाला बोलवलं की मग परत ते पोलीसवाले म्हणायला लागले, आम्हाला धमकवायला लागले की तुम्ही का व्याजा तुम्ही पैसे कसं काय घेता, तुम्ही व्याजाने लोकांचे जे पैसे घेतलेले तुम्ही देत कसं काही नाही आहे, असं ते लोक आम्हाला धमकवणे गेलेले आहेत. मग ते आमची परत आमची कंप्लेंट जे केलेली होती आमच्यावर काय ॲक्शन वगैरे काही घेतलं नाही. ते उलटंच आमच्यावर तपासणी वगैरे करण्यात आलेले आहे. उलटं आमच्याच नाव हजबंडला धमकवत होते, दिवसेंदिवस जास्त त्यांना त्रास पण दो देत होते. त्यांना त्यांना सांगून पण आणि उलटं अजून त्यांच्याच उलटं केस टाकली गेलेली आहे. आणि आम्ही बोलायला गेलो तो मी बोलत होते तर मला म्हणत होते तू बोलायची गरज नाही आहे, माणसांचा व्यवहार आहे, माणसं बोलतील. ते माझ्या हजबंडला एकट्यांना बोलवायचं आणि ते तीन चार पोरं यायचे, पोलीस तीन दहा बारा मुलं यायचे आणि त्यांच्यासोबत पोलिसं पण असायचे, तरी पण ते काहीच नाही बोलायचे.
दहा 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 मुलं होते ते. दहा हां.
मला मी बोलले तर मला बोलू द्यायचे नाही. जर मी बोलले तर मला म्हणायचं तू बोलू नको मध्ये, नाहीतर आम्ही आमच्या बायकांना आणू आणि आमच्या बायकांना पण आम्ही सांगू भांडायला, मग तुम्ही दाखवा मग तुमचा जोर किती भांडतो आणि किती नाही ते. हे असं म्हणून माझ्या नवऱ्याला एकट्याला बोलवायचे आणि त्यांना असं त्यांचा गळा वगैरे धरण्यात द्यायचं, त्यांना धम धमकवायचे, त्यांना असं हात वगैरे त्यांचं मुडवायचं. ते पोलिसांसमोर पण धमकवायचे, पण पोलिस पण त्यांच्यासमोर ते पोलिस पण काहीच नाही बोलायचे.
काही बोलले नाही, काहीच बोलले नाही पोलीस पण काही.
तुला ते पोलिसांची नावं माहिती आहेत का?
हो, पा माहिती आहे.
सचिन काय ना
सचिन आणि दत्तात्रय काय?
दत्तात्रय न-
सचिन
दत्तात्रय
दत्तात्रय निगाडे.
निगाडे
लिगाडे की लिंगाडे, हा
लिगाडे.
हां,
हां हां
लिगाडे लिगाडे आणि अ, साहेबांचा ड्रायव्हर आहे साहेब तो सचिन म्हणून आहे, त्यांनी मला डायरेक्ट धमकी दिली होती.
दत्तात्रय स
हां
माझं काही घेणं देणं नाही बाबा. तरी ते काय म्हणताय, तू बाबा तू पळ म्हणे, नाही तुझ्यावर केस तयार होऊन जाईल म्हणे, चार चारशे अठ्ठेचाळीसचा गुन्हा तयार होऊन जाईल म्हणे, आणि तुम्हाला दोघांना मध्ये टाकतील म्हणे, तुझा काय संबंध आहे म्हणे, तुझ्या पोऱ्याला राहू दे. आणि ते मला साहेब दो असे ढकलून ढकलून द्यायचे ते दहा बारा पोरं, आणि माझी सुनबाई मी एकटा बिलकुल अगदी असे ढकलून ढकलून द्यायचे साहेब ते आम्हाला, पोलीस बघायचे आम्हाला, तरी बी ते काही बोलता नाही साहेब. तरी याच्यावर तुम्ही थोडक्यात तुम्ही काहीतरी याच्यावर काहीतरी करा, कारवाई करा याच्यावर. हे पोलीस कसे झोपून राहिलेले बॉस आहे, हे गोरगरिबांचं काहीच नाही साहेब इथे, ते फार त्रास देत आहे. तीन काल ज्या दिवशी तो मुलगा गेला, आज तीन दिवस झाले साहेब, त्या दिवशी दोन वेळेस पोलीस चौकीत बोलवलं आणि त्याला धमकी दिली. दहा बारा मुलं आले, त्याला धमकी दिली, तुला आता आम्ही काहीतरी करतो म्हणे तुला म्हणे.
त्याला उचलून घेऊन गेलते का?
अं?
घरातनं उचलून घेऊन गेलते का
साहेब त्यांनी <clears throat>
नाही नाही त्याचं
त्याला काय?
त्या
नाही.
शिवण जो शिवणकाम करतो ना तो, तर त्यांनी काय केलं, त्या जिथं शिवणकाम करतो ते डायरेक्ट तिथं आले, त्याची मशीन उचलली, त्याचं पोटजीविकेचं साधन आहे ते, ती उचलून घेऊन गेले ते त्याचे,
हां
दोन दोन तीन वेळेस मशीन घेऊन गेले साहेब त्याचे ते.
ती मशीन घेऊन गेले. आम्ही विनंती केली की थांबा थोडा वेळ द्या, काय काय काहीच
आणि चौकीमध्ये जाऊन पलटी खाल्ले की आम्ही मशीन उचलली नव्हती म्हणून.
हां
हालाकी आमच्याकडे सगळं व्हिडिओ आहे त्यांचं, तरी पण पोलिसांनी पण तरी पण काही रिप्लाय नाही केले आम्हाला, तरी पण आम्हाला काहीच नाही हे केले.
व्हिडिओ पण आहे आमच्याकडे
चौकीमध्ये त्याला काय काय तो म्हणले ना की आत्ता डॉक्युमेंट काय मागितलं, काय काय केलं पोलिसांकडनं, पोलिसांसमोरच घेतलं ना ते?
ना आमच्या हो, पोलीस म्हणजे पोलिसांनी सांगितलं माझ्या हसबंडला, तू त्याचं तुझ्या नावाचं त्यांना तीन चेक दे म्हणून.
हां
मग माझा नवरा म्हणत होता चेक नाहीच आहे माझ्याकडे, मी सर मी संपलेले आहेत, मी आप नाही नाही आताच्या आता आणून दे, नाही तर ब ते धमकी देत होते.
काय धमकी दिली ते पण सांग.
ते मला आतमध्ये घेत नव्हते, ते हसबंडलाच आतमध्ये बसवलेले होते
साहेब. मी पण होतो साहेब, तीन चेक घेतले, तिघांवर सह्या घेतल्या, मागे पुढे माझ्या समोर सह्या घेतल्या आणि मला आकलून देत होते साहेब ते. ते म्हणायचे तुम्ही का बरं आले, तुम्ही का बरं आले, म्हणजे मुलाला एकट्याला ते पकडत होते साहेब ते. पण मी जेव्हा गेलो अचानक तेव्हा तीन चेक त्यांनी घेतलेले आहेत. ते, ते तीन चेक त्यांनी पन्नास लाखाचे बी टाकायचे साहेब. काय त्याचे ॲक्च्युली दोन लाख आहे आमच्याकडे, मान्य आहे, आम्ही दोन लाखाचा चेक पण दिला आहे त्याला, चार महिने त्यांनी मुदत पण दिली आहे साहेब आम्हाला, पण तरी त्यांनी दोन चेक अजून घेतले, म्हणजे अजून तो आमच्यावर काही केस करू शकतो साहेब.
पण
दहा वीस लाखाचे ते सह्या घेतल्या, मागे पुढे सह्या घेतल्या, तीन चेकावर हे घेतले सर त्यांनी.
त्यासोबत त्यांनी ना कोरा कागदही घेतला त्याच्याकडून, कोरा कागदावर त्यांनी काय लिहिलं आम्हाला माहिती नाही, आणि त्याच्यावर त्याची सिग्नेचर पण करून घेतली आणि प्रत्येक वेळी बळजबरी केली आहे. काय केली जाते बळजबरी, ए काय रे कोण आहे करतो का नाही, हा काय काय नाही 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 काय व्हायचं ते पोलीस फक्त ऐकून घ्यायचे, आमची फक्त ऐकून घ्यायचं.
पोलीस
अल्टिमेटली काय करायचे तिथून हा ते म्हणायचं तुम्ही पाहून घ्या, ते बाहेर आले की त्याला असं पकडायचं, जसं आता हे समजा
पोलिसांसमोरच.
असे असे
ते कुमार तांबे वगैरे.
काय रे हा जास्त धमकी देतो का, बाबा आता मी ते शब्द बोलू शकत नाही, जे अपशब्द विचारायचं ते शब्द आपण काय काय देतो करतो का नाही जास्त मातला असं त्याचं हे उच्चारण करायचं.
असे ढकलून द्यायचे. साहेब आम्ही फक्त दोनच जण, ते दहा पंधरा मुलं आणायचं तर कुमार तांबळे, आणि आम्हाला खूप मग बिलकुल अशा धमक्या द्यायच्या, बाबा तुलाही पाहून घेईन तुलाही पाहून घेईन, तू पळतो का नाही. पण ते बरं मी गेलो साहेब, माझ्यासमोर तीन चेक निघाले, म्हणून मला जरा आता मी असं निघाडे दत्ता निगाडे साहेबांकडे गेलो, ते चेक परत मागायला लागलो. दत्ता नि साहेबांनी सांगितलं, दोन वेळेस गेलो मी, ते म्हणे त्या पोलिसांना तिकडे पहा म्हणे, तिकडे त्यांना विचारा म्हणे. त्यांनी मला अशी सांगितलं मला, मी त्या पोलिसाला विचारतो सचिनला, तो म्हणतो बाबा काही होणार नाही काही होणार नाही. अरे म्हटलं दोन तीन चेकवर त्यांनी सह्या दिल्या आहे, मागे पुढे सह्या दिल्या आहे म्हटलं. नाही म्हणे काही होणार नाही. आणि उद्या त्यांनी आमच्यावर काही कंप्लेंट टाकली सर, ते हे दत्ता साहेब ऐकतील का? हे पोलीस स्टेशन आमच्यावर उद्या आमच्यावर हे करतील परत ते. दत्ता साहेबांनी आम्हाला दोन वेळेस हटकून दिलं सर. ते म्हणतात तुम्ही जा तिकडे पोलिसांना विचारा पोलिसांना विचारा, माझा काय संबंध आहे बा डायरेक्ट.
तू बोल ना. ही आई
म्हणजे आता याचा अर्थ असा आहे की आता हे त्याचं लहान बाळ आहे,
इकडे इकडे.
दहा महिन्याचं दहा महिन्याचंच आहे
आता किती महिन्याचं आहे ते?
दहा महिन्याचं
अजून.
दहा महिन्याचं, अजून वर्षात देखील झाले नाही.
आहे. हो बेटा.
आणि अशा याच्यामध्ये त्या प्रसादाला त्याला थोडंसं हे करा जरा, त्या प्रसादला अक्षरशः म्हणजे अपहरण झालेलं आहे त्याचं. तो व्यक्ती कुठं हे कुणाला माहीत नाहीये. आणि आत्ता सिच्युएशन अशी की चौकी इथं पोलीस स्टेशनला आल्याच्या नंतर पोलीस पोलिसांना हे देखील माहीत नाही की प्रसादचा तपास नेमका कुठल्या अधिकाऱ्याकडे, तपास देखील माहीत नाही. म्हणजे हा सगळा भोंगळा कारभार चालू आहे का आंधळा का कारभार चालू आहे हे अजून निष्पन्न झालेलं नाही. आता आम्ही इथं आल्याच्या नंतर त्या पोलिसांमध्येच वाद झाला की तू माझ्या अंग तू मला कशाला याला नेमलं आणि त्याला कशाला याला नेमलं. याचा अर्थ काय, हे पोलिसांच्या माध्यमातून आता ही जर ह्यात जर गोष्ट झाली नाही तर अमितेश कुमारकडे आम्ही पूर्ण धाव घेणार आहे आणि याचा तपास लागल्याशिवाय आम्ही सातत्याने जे कोण चंदननगरचे जे संबंधित पोलीस अधिकारी जे तांबे आणि यांचे जे एजंट आहेत, म्हणजे जे पोलीस जे एजंट झाले त्यांची जी वसुली करतात ते ते अशा सर्वसामान्य व्यक्तीला चेक इकडं आण, सही कर, ब्लँक पेपरवर सही कर, अशा पोलिसांचं आम्ही जोपर्यंत बडतर्फ होत नाही तोपर्यंत शांत बसणार नाही. ह्या गोष्टी कायद्याच्या बाहेर आणि पोलिसांना हा मुळात अधिकार नाही आहे की कुठल्या संबंधित व्यक्तीला, सर्वसामान्य व्यक्तीला चौकीत बोलून धमकी धमकून फोन करून बाबा तू इकडे चौकीला या, या व्यक्तीला तीन तीन चेक करा द्या, सह्या करा, त्याच्यानंतर तुम्ही ब्लँक पेजवर सह्या घेऊन ये ना त्यांना धमकी द्या. उद्या जर त्यांनी पन्नास लाख टाकले, दहा लाख टाकले, म्हणजे जो व्यक्ती दुकानाच्या बाहेर टेलरिंगचं काम करतो दहा वीस पन्नास शंभर रुपये मध्ये, तोच व्यक्ती इतकं मोठं कसं हे करू शकतो. आता हे पुढच्या गोष्टी त्यांच्याकडनं झाल्या नाही पाहिजे आणि लवकरात लवकर ह्या व्यक्तींवर कारवाई कठोर झालीच पाहिजे. आणि जे संबंधित पोलीस अधिकारी असतील एक्स वाय झेड त्यांच्यावर बडतर्फचं जोपर्यंत लेटर निघत नाही तोपर्यंत Rayat Maharashtra जनरल कामगार संघटना ही पूर्णपणे ताकदीसोबत या सोनवणे कुटुंबाबरोबर ठामपणे उभी राहणार आहे. जय महाराष्ट्र.